पक्ष, चिन्ह, नार्वेकर सगळे तुमचेच, तरी ठाकरेंना घाबरायचं कारण काय? ईडी सीबीआय लावून आधी मैदान तयार केलं आणि मग मैदानातील प्लेयर वळवले. ठाकरेंना एकाकी पाडायचंय म्हणून त्या तिघांना जाम केलंय. पण खरा गेम इथेच पलटतोय. ठाकरेंना भाजप एवढं काय घाबरतंय? नेमकं कारण काय? ठाकरे टिकून राहिले तर भाजपला मिशन पूर्ण करता येणार नाही. नेमकं घडलंय का? उद्धव ठाकरेंची खरी ताकद ही सामान्य शिवसैनिक आहेत. ठाकरे घराणं आणि सामान्य शिवसैनिक यांचं नातं अत्यंत भावनिक आहे. त्यामुळेच बाळासाहेबांनी एक आवाज दिल्यावर संपूर्ण मुंबई एका क्षणात थांबायची. हाच वारसा आता उद्धव ठाकरेंना मिळाला. गल्लीबोळातील सामान्य शिवसैनिकाला थेट मातोश्रीशी जोडण्याचं काम शिवसेनेचे नेते करतात. उद्धव ठाकरेंचा अयोध्या दौरा असो वा नुकतीच त्यांनी घेतलेली महापत्रकार परिषद, या सर्वाचे नियोजन उद्धव ठाकरेंनी आपल्यासोबत तयार केलेले नेत्यांची फळी करीत आहे. संजय राऊत, अनिल देसाई, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, राजन साळवी, राजन विचारे, अरविंद सावंत, विनायक राऊत हे नेते म्हणजे उद्धव ठाकरेंची आता ताकद बनलेत. परंतु आता हीच नेत्यांची फळी चौकशीच्या फेऱ्यात आणून उद्धव ठाकरेंना ऐन लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एकटं पाडण्याचा डाव आता भाजपकडून खेळला जातोय. उद्धव ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांची इन्कम टॅक्स ईडीच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे. अनेकांच्या प्रकरणांची फाईलही तयार असून त्या माध्यमातून भाजपकडून त्यांना ब्लॅकमेल केलं जात असल्याच्या चर्चाही अनेकदा ऐकायला मिळतात. परंतु आताच ताजं उदाहरण समोर आलंय. कालचं रत्नागिरीतील ठाकरे गटाचे नेते आणि आमदार राजन साळवी यांच्या विरोधात एसीबीने दिवसभर चौकशी केली आहे. त्यांची अटक टळली असली तरी ती केव्हाही होऊ शकते अशी स्थिती आहे. राजन साळवी यांच्या विरोधात एसीबीने गुन्हा दाखल केला होता. साळवी यांच्या उत्पन्नापेक्षा 118% जास्त अपसंपदा जमा केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. आरोपीमध्ये त्यांच्या पत्नीचं आणि मुलाचं देखील नाव आहे. रायगडचे एसीबीचे डीवायएसपी शशिकांत पाडवे यांनी याबाबत तक्रार दिली होती. राजन साळवी यांनी 3 कोटी 53 लाखांची अपसंपदा जमा केल्याचा आरोप एसीबीकडून करण्यात आला. एसीबीकडून राजन साळवी यांच्या घराची, कार्यालयाची झाडाझडती घेण्यात आली. एवढंच नाही तर बँकेतील लॉकरची देखील पाहणी करण्यात आली आहे. त्यांच्याबरोबर एक दिवस आधी आदित्य ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना ईडीने अटक केली. कोरोना काळातील कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी सूरज चव्हाण यांना ईडीकडून अटक करण्यात आली आहे. ठाकरे गटाच्या नुकत्याच झालेल्या महापत्रकार परिषदेला देखील सूरज चव्हाण उपस्थित होते. ते आदित्य ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक असून त्यांची सर्व रणनीती तेच आखतात. मुंबई सिनेट निवडणूक असो की विधानसभा, सूरज चव्हाण अगदी सावलीप्रमाणे आदित्य ठाकरेंसोबत असतात. पण ईडीने त्यांना कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी अटक केली आहे. सूरज चव्हाण यांची या प्रकरणी याआधी देखील चौकशी झाली आहे. ही दोन्ही ताजी उदाहरणं पाहिली तर ठाकरे गटाला कोंडीत पकडण्यासाठी भाजपकडून आता त्यांच्या गटातील किंगमेकर नेत्यांच्या मुसक्या आवळण्यात येत आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाच्या नेत्यांना अटक केली जाण्याची शक्यता. या सर्वांमुळे उद्धव ठाकरेंची मात्र चांगलीच कोंडी होणार आहे.
कारण शेवटी निवडणुकींना सामोरे जाण्यासाठी पक्षप्रमुखाकडे नेत्यांची फळी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु ऐन निवडणुकीत ठाकरेंकडे नेतेच नसतील तर कार्यकर्त्यांची बांधणी कोण करणार? निवडणुकीची रणनीती, जागा वाटप, मित्रपक्षांसोबत वाटाघाटी कोण करणार असाही प्रश्न आहे. याशिवाय ठाकरेंना तर अन्य देखील अनेक व्याप आहेत. ठाकरेंच्या सुप्रीम कोर्टात दोन महत्त्वाच्या केसेस सुरू आहेत. त्याची खिंड अनिल परब व अनिल देसाई लढवतात. शिवाय या सूरज चव्हाण व राजन साळवींसोबतच संजय राऊत, अनिल परब, वैभव नाईक हे नेतेही चौकशीला सामोरे जातात. त्यात महत्त्वाचे असलेले संजय राऊत यांना पुन्हा पत्राचाळ प्रकरणाच्या कथित घोटाळ्यात पुन्हा अडकवण्याचा डाव भाजपकडून शिजतोय. अशा ठाकरेंचा कणा मानल्या जाणाऱ्या या नेत्यांना अटक झाल्यास ठाकरेंसोबत निवडणुकीत लढणार कोण हा देखील प्रश्नच आहे. चौकशीच्या धाकानं याआधीही आमदार प्रताप सरनाईक, खासदार भावना गवळी आदी नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली. आता उरलेल्या नेत्यांनाही चौकशी व अटकेच्या भीतीने ठाकरेंपासून फोडल्यास ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंची पंचायत होणार हे नक्की आहे. पण एवढं सगळं झालंय, मला एक समजत नाहीये. भाजप असो किंवा एकनाथ शिंदे असो, यांना पक्ष मिळालाय, चिन्ह मिळालाय. नार्वेकरांवरती सगळ्यात मोठी जबाबदारी होती, त्या नार्वेकरांना सुद्धा आपल्या बाजूने वळवलंय. उद्धव ठाकरेंचं सगळं काही घेतलंय, तरी सुद्धा हे उद्धव ठाकरेंना घाबरतायत का? कमेंट करा. मुद्दा आणि विषय पटला असेल तर होऊ द्या शेअर. जय महाराष्ट्र पब्लिक.